जन्म घेतला. माझे दुसरे वंदन या तिरंग्याला, तीच केळी स्वातंत्र्याची खूण आहे. माझे तिसरे वंदन शिवरायांना, ज्यांनी स्वराज्याची वीज मातीच्या कणाकणात आणि प्रत्येक माणसाच्या मनामनात रुजवली. आजच्या या आनंदाच्या उत्साहाच्या सन्मानाच्या प्रसंगी आपण 150 वर्षापूर्वी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झालो. अशा या कार्यासाठी अनेक क्रांतिकाऱ्यांनी आपल्या संसाराची राख रांगोळी करून स्वातंत्र्याच्या यज्ञकुंडात आपल्या प्राणाची आहुती दिली. तसेच आज सीमेवर तैनात असलेल्या रात्रंदिवस डोळ्यात तेल घालून मेहनत करतात त्या सैनिकांना मी भार्गव गीते अभिवादन करतो. जर 15 ऑगस्ट 1947ला आपल्याला स्वातंत्र्य मिळाले, तर 26 जानेवारी हा सण आपण का साजरा करतो? जसे एखाद्या कुटुंबाला कुटुंब प्रमुखाची गरज असते, तसे या भारत देशाला एका राज्य घटनेची गरज होती. ती राज्यघटना लिहिणारे वर्गात बसून शिकणारे नव्हे, तर वर्गाच्या बाहेर बसून शिकणारे तथागत गौतम बुद्ध, संत कबीर व महात्मा फुले यांना गुरुस्थानी मानणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 2 वर्ष 11 महिने 11 दिवसात पूर्ण केले. नसे नुसते पुस्तक तर हा भारतीय धर्मग्रंथच, नसे नुसते पुस्तक तर हा भारतीय धर्मग्रंथच. समृद्ध संविधानाने बनले देशाचे सुज्ञ पालक, समृद्ध संविधानाने बनले देशाचे सुज्ञ पालक. गुलामगिरी संपली, आता झाले गणराज्य. सत्ताधारी बनले चालक आणि जनता बनली मालक, जनता बनली मालक. संविधान आपल्या लोकशाहीचा पाया आहे. तो आपल्याला आपल्या विकासाची आणि कर्तव्याची जाणीव करून देतो. तो जाती धर्मात भेदभाव करत नाही. तो आपल्याला आपल्या विकासाची हमी देते. चला तर मग आपण सगळे येऊन आपल्या भारत देशाला चांगलं बनवण्याचा संकल्प करूया, संकल्प करूया. आपल्या पुढच्या पिढीला समतावादी व स्वतंत्र भारत देण्याचा प्रयत्न करूया. आपण आपले कर्तव्य पूर्ण करूया. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेल, या जन्माचा नजराणा माय भूमीस पेश व्हावा, या जन्माचा नजराणा माय भूमीस पेश व्हावा, तिरंगा माझा गणवेश व्हावा, तिरंगा माझा गणवेश व्हावा. सांडावे रुधिर या मातृभूमीसाठी, सांडावे रुधिर या मातृभूमीसाठी, हर एक जन्मी भारत माझा देश व्हावा, भारत माझा देश व्हावा. भारत माता की जय! हिंद, जय भारत.